अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
नमस्कार. आपल्या बीट विखरण-1 मध्ये प्रकल्प शिरपूर-1 आज रोजी पालक मेळावा सभा घेण्यात येत आहे. पालक मेळावा हा 0 ते 3 वर्षाच्या बालकांसाठी असतो. त्यांच्यासोबत सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सर्व पालकांनी बालकांसोबत येऊन त्यांचे जे जे खेळ आहेत, त्यांचा जो शारीरिक विकास होणार आहे, मानसिक विकास होणार आहे, बौद्धिक विकास होणार आहे आणि त्यांच्या स्टॉलनुसार त्यांनी त्या सर्व स्टॉलचा अनुभव घ्यायचा आहे आणि सर्व
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
पालकांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सेविकाताई उपस्थित आहेत व पालकांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात येत आहे व स्वाक्षरी घेण्यात येत आहे.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरा प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मं पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
चला तर मग आरंभ उपक्रमाची आपण गाण्याच्या माध्यमातून ओळख करून घेऊयात.
आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, पालक संवेदनशील असावा बालकांच्या भविष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. सुरुवातीचे क्षण मोलाचे, हे पालकांना बोध देऊया. मातेच्या गरोदरपणापासून बालकांच्या 3 वर्षाचे महत्त्व सांगूया. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. सुरुवातीचे क्षण मोलाचे, बोध पालकांना देऊया. बालकांच्या जन्मापासून 3 वर्ष असती पाया, हे उद्दिष्ट साध्य करूया. आरंभ आरंभ हा बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा.
समाजाला त्यातील पालकांच्या कुटुंबांना सक्षम करूया. समाजातील त्या बालकांच्या कुटुंबांना सक्षम करूया. याच वयात होतो विकास मेंदूचा झपाट्याने. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा. पालक संवेदनशील असावा. बालकांच्या आयुष्याचा, या चिमुकल्यांच्या भविष्याचा. आरंभचे 5 तत्वे महत्व हे पालकांना बैठकीतून सांगूया. आरंभ आरंभ बालकांच्या उन्नतीचा. पालक संवेदन असावा, पालक संवेदनशील असावा. बालकांच्या आयुष्याचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा योग्य पोषण देई. बाळाच्या वाढ विकासास चालना, उत्तम आरोग्य हा माय लेकरांचा दागिना. आरंभ आरंभ बालकांच्या उन्नतीचा. संवेदनशील पालकत्व घडूया चला ताई. सुरुवातीच्या वर्षात असते बालकांना विकासाची संधी. आरंभ आरंभ बालकांच्या उन्नतीचा. सुरक्षित वातावरण असते पाया भविष्याचा. आरंभ आरंभ हा बालकांच्या उन्नतीचा. पालकांच्या संवेदनशील असावा. बालकांच्या आयुष्याचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. सुरुवातीचे क्षण मोलाचे, बालकांना बोध देऊया.
आरंभ आरंभ हा बालकांच्या उन्नतीचा उपक्रम हा बालकांच्या उन्नतीचा. पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. सुरुवातीचे क्षण मोलाचे, बालकांच्या सर्वांगीण विकासाचे. तरच घडेल हा भविष्याचा प्रौढ नागरिक. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा. पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. समाजातील प्रत्येक व्यक्तीने हा ध्यास मनी बाळगावा. आरंभ आरंभ हा उन्नतीच्या, चिमुकल्यांचा भविष्याचा. महिला बाल विकास खातं सांगते तुम्हाला. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या विकासाचा उन्नतीचा. पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांचा भविष्याचा. सुदृढ बालक हा घडेल नागरिक भविष्याचा. सुदृढ बालक हा घडेल भविष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा.
पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा. आपल्या या चिमुकल्यांचा भविष्याचा कमवता बालक घडवूया सर्वांगीण. आरंभ आरंभ हा उपक्रम भविष्याचा बालकांच्या उन्नतीचा. अंगणवाडीच्या योजना बालक मातेसाठी विकासाच्या. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा. पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या भविष्याचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. दाट झाडे तयार करूया अनुभवांची शिदोरी देऊन. दाट झाडे तयार करूया बालकांचा शिदोरी देऊन. ही अनुभवांची शिदोरी भविष्य घडवेल. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीचा. पालक संवेदनशील असावा बालकांच्या आयुष्याचा. आरंभ आरंभ उपक्रम बालकांच्या उन्नतीचा, चिमुकल्यांच्या भविष्याचा. आरंभ आरंभ हा बालकांच्या विकासाचा. लवचिक बाळ हे आपुल्या हाती, साऱ्या कुटुंबाने लक्ष घालावे. सुदृढ बालक हे आपुले. आरंभ आरंभ हा उपक्रम बालकांच्या आयुष्याचा.
गाण्याच्या माध्यमातून आपल्याला कळलेच असेल की बालकांचा विकास हा जन्मापासून म्हणजे गरोदर मातेच्या अवस्थेपासून तर 3 वर्षापर्यंत बालांचा विकास हा 85% होत असतो. म्हणून हे वय आणि हा वयोगट किती महत्त्वाचा आहे हे सर्व पालकांना निश्चितच आपल्या मुलांच्या विकासासाठी महत्त्वाचे असते. एकदा हा वटवृक्ष मोठा करण्यासाठी या रोपट्याला खूप लक्ष देणे व त्यांना सर्वांगीण विकास घडवण्यासाठी महत्त्वाचे असते. म्हणून सर्व पालकांनी आपल्या मुलांच्या भविष्याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. आपल्या या मुलांना विविध सर्वांगीण विकास घडवूया आणि आपले आरंभ हा उपक्रम बालकांच्या उन्नतीसाठी हा कसा उपयोगी होईल यासाठी आपण लक्ष घालूया. कारण भावी पिढी घडवण्यासाठी आपल्याला आरंभ उपक्रमातून विविध माध्यमातून विविध उपक्रम यात आपल्याला सहभागी आहेत. म्हणून सर्व पालकांनी आपल्या गावातील अंगणवाडी ताईला अवश्य भेट द्या व आपल्या बाळांचा विकास साधून घेऊ शकता, जेणेकरून आपले घर, आपले गाव, आपले कुटुंब व आपला देश हा कशा प्रकारे सर्वांगीण विकास होऊन प्रौढ व सुशिक्षित नागरिक तयार करू शकतो.
हा गरोदर मातेपासूनचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकाल की गरोदर मातेचं पण चित्र या ठिकाणी लावलेलं आहे, संवेदनशील पालकत्वाचं चित्र आपण या ठिकाणी लावलेलं आहे. आणि मग नंतर जसं जसं बाळ जन्माला येतं तसं तसं त्याचा विकास हा 6 वर्षापर्यंत फार झपाट्याने होत असतो, म्हणून आपण हा पालक मेळावा घेतलेला आहे. 3 ते 6 वयोगटाचे पालक त्या मुलांना सोडण्यासाठी जेव्हा अंगणवाडीत येतात तेव्हा आमच्या अंगणवाडी ताईशी, मदतनीशी त्यांचं बोलणं होतं आणि हे रोज होत असतं. पण 0 ते 3 वयोगट म्हणजे जन्म ते 3 वर्षाचा वयोगट असा आहे की जो आमच्या अंगणवाडीत रोज येत नाही. मग या मुलांच्या बालसंगोपनाचं काय, है ना? आणि लहानपण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की लहानपणी मेंदूचा विकास हा सगळ्यात जास्त फास्ट. या पालक मेळाव्याला त्यांनी प्रत्येकाने या कृतींचा अनुभव घ्या. तुमच्या घरी देखील या कृती तुम्ही करू शकतात, त्या तुम्ही करा, जेणेकरून आपल्या बाळाचा सर्वांगीण विकास या निमित्ताने होईल. तर या ठिकाणी खूप छान असा कार्यक्रम आपण सर्वांनी आयोजित केलेला आहे. सर्व पालक आणि सर्व बालक जन्म ते 3 वर्षाचे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आमच्या पूर्ण टीमला, आमच्या पर्यवेक्षिका आणि त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा व्यक्त करते आणि
करते की मी मुलगी आणि मुलगा यांना समान मानेल व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेल. मी मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय.
बाळांनो, जेवण कसं लागतंय रे? जेवण कसं लागतंय?
हो बेटा, पाणी देऊ. जेवण कसं लागतंय तुला? जलेबी खाल्ली का? जलेबी कशी लागली? गोड. खिचडी कशी लागते? खिचडी कशी लागते? छान छान, बरोबर. काय काय टाकलंय रे खिचडीमध्ये? हा, कढी आवडली का कढी?
वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजवण होते नाम घेता तुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणे नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.